नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर पवार, न्यायवैद्यक विशेषज्ञ, नाशिक. आज आपण पाहणार आहोत की डॉक्टरांना कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट एकोणीसशे शहाऐंशी अंतर्गत वैद्यकीय सेवा सेवा म्हणून येते का, हा प्रश्न न्यायालयासमोर गेला तो एका महत्वपूर्ण केसने आणि त्याच केसने डॉक्टरांना या कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्टच्या अखत्यारीत आणलं आणि ती केस आहे I M A विरुद्ध व्ही पी शांता, म्हणजेच Indian Medical Association versus V P Shantha, म्हणजेच भारतीय वैद्यकीय संघ विरुद्ध व्ही पी शांता केस. आज आपण या व्हिडिओ मार्फतीने पाहणार आहोत की नेमकं या केसमध्ये वेगवेगळ्या हॉस्पिटल्सचे प्रकार कसे डिस्कस झाले, त्यानुसार सेवामध्ये वैद्यकीय सेवा कशी येते याविषयी डिटेल्ड व्हिडिओ खाली कॅप्शनमध्ये दिलेल्या लिंक क्लिक केल्यानंतर व्हिडिओवर जाऊन आपण पूर्ण व्हिडिओ त्या ठिकाणी पाहू शकतात. धन्यवाद.